आता पवित्र पोर्टलद्वारे जी जाहिरात निघणार आहेत, म्हणजे शिक्षक पदे भरणार आहेत, त्याबद्दल व्यवस्थापनासाठी एक सूचना आलेली आहे. ते दिनांक 20 जानेवारी 2025ला व्यवस्थापनासाठी सूचना आलेली आहे. ती सूचना कोणकोणती या ठिकाणी आपण पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद शाळा व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवरील जाहिरातीविषयी सूचना. जाहिरात देण्या अगोदर त्यांना स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद शाळा आणि खाजगी शैक्षणिक संस्थांना एक सूचना दिलेली आहे, ती या ठिकाणी आपण पाहूया. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 ही दिनांक 22 फेब्रुवारी 2023 ते दिनांक 3 मार्च 2023 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेली आहे. सदर चाचणीस 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,16,443 उमेदवार प्रत्यक्ष चाचणीस उपस्थित होते. या चाचणीस उपस्थित उमेदवाराकडून शिक्षक पदभरतीसाठी आवश्यक असणारी उमेदवाराची स्वप्रमाणपत्रे म्हणजे सेल्फ सर्टिफिकेट पूर्ण करून घेण्यात आलेली आहेत. या माहितीच्या आधारे यापूर्वी जानेवारी 2024 अखेर आलेल्या जाहिरातीनुसार उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारशीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 दिलेल्या उमेदवारांमधूनच शिक्षक पदभरती करण्याकरिता टप्पा 2 मधील जाहिरातीची कार्यवाही करण्यात येणार आहे. म्हणजे बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 मधले जे पात्र विद्यार्थी आहेत, शिक्षक लोक आहेत, त्यांनाच यामधून घेणार आहेत. पोर्टलवर नोंद केलेल्या उमेदवारांमधूनच पात्र उमेदवाराच्या नियुक्तीच्या शिफारशीसाठी संबंधित व्यवस्थापनाकडून पोर्टलवर माध्यमनिहाय, आरक्षणनिहाय, विषयनिहाय रिक्त पदासाठी जाहिरात देणे आवश्यक आहे. बघा, जाहिरात देताना माध्यमनिहाय, आरक्षणनिहाय, विषयनिहाय रिक्त पदासाठी जाहिरात देणे आवश्यक आहे. रिक्त पदांच्या जाहिरातीसाठी संबंधित व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली असल्यास त्यांना यापूर्वी नोंदणी केलेला युजर ID व पासवर्ड वापरून लॉग इन करता येईल. नव्याने नोंदणी करू इच्छिणाऱ्या व्यवस्थापनास पवित्र पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. म्हणजे बघा, ज्या संस्था आहेत, जिल्हा परिषद शाळा आहेत, त्यांना मागचाच युजर ID आणि पासवर्ड चालणार आहेत, परंतु आता नवीन असेल तर त्यांना नवीन प्रक्रिया करावी लागणार आहे. यासाठी सरळ प्रणालीतील युजर ID हाच त्या पोर्टलचा युजर ID असेल. व्यवस्थापनाचा फॉरगॉट पासवर्ड यावर क्लिक केल्यानंतर ऑप्शन फॉर रिसेट पासवर्डमध्ये युजिंग वन टाईम पासवर्ड म्हणजे OTP send by SMS खाली व्यवस्थापनाचा सरळ पोर्टलवर युजर ID नोंद करावा. ही प्रत्यक्ष प्रक्रिया केल्यानंतर लक्षात येतेच आपल्या. त्यानंतर मोबाईल क्रमांक नोंद करावा व कॅप्चा टाकून प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर मोबाईलवर OTP येईल. आलेला OTP नोंद करून व्हेरीफायवर क्लिक करावे. त्यानंतर रिसेट पासवर्डमध्ये न्यू पासवर्ड म्हणजे कन्फर्म न्यू पासवर्ड नमूद करून कॅप्चा टाकून चेंज पासवर्डवर क्लिक करावे. त्यानंतर नव्याने रिसेट केलेला पासवर्ड टाकून लॉग इन करता येईल. हे कोणासाठी? हे जे नवीन असेल, नवीन संस्था वगैरे असेल तर त्यांना लॉग इन करण्यासाठी सांगितलेले आहे या ठिकाणी. पवित्र पोर्टलसाठी सरळ पोर्टलवर नोंद असलेल्या व्यवस्थापनाचा मोबाईल क्रमांक विचारात घेण्यात आलेला आहे. पूर्वीचा सरळ पोर्टलवर नोंद असलेला मोबाईल क्रमांक जुळत नसल्याने पासवर्ड रिसेट होत नसल्यास खाजगी व्यवस्थापनाने त्यांच्याशी संबंधित शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन त्यांच्या लॉग इनवरून मोबाईल क्रमांकात बदल करून नव्याने पासवर्ड रिसेट करता येईल. बघा, एखाद्या व्यवस्थापनातील हेडमास्टर किंवा मुख्याध्यापक बदलले असेल, प्रिन्सिपाल बदलले असेल तर त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी आपण परत नवीन त्यामध्ये टाकू शकतो. व्यवस्थापनात जाहिरात देण्यापूर्वी त्यांच्या व्यवस्थापनाच्या बिंदू नामावलीची तपासणी संस्थेच्या मुख्यालयाशी संबंधित विभागाच्या सहाय्यक आयुक्त, माननीय विभागीय आयुक्त कार्यालय यांच्याकडून अद्ययावत करून प्रमाणित केलेले असणे आवश्यक आहे. पूर्वी प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीमध्ये SEBC या प्रवर्गाच्या आरक्षणामुळे बदल झाल्यामुळे व्यवस्थापनास बिंदू नामावली अद्ययावत करून दिनांक 27 फेब्रुवारी 2024 नंतर प्रमाणित केलेले असणे आवश्यक आहे. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी कार्यपद्धतीचे शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2019 सोबतच्या परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये सक्षम प्राधिकारी नमूद करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये बिंदू नामावली भरणारे प्राधिकारी, तपासणारे, जाहिरातीस मान्यता देणारे प्राधिकारी निश्चित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार संबंधितांनी लॉग इनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी तक्ता दिलेला आहे बघा. बिंदू नामावली विषयनिहाय रिक्त पदांची नोंद करणारे, मान्यता देणारे सक्षम प्राधिकारी खालीलप्रमाणे आहेत. या ठिकाणी व्यवस्थापन दिलेले आहे तर जिल्हा परिषद. पोर्टलवर बिंदू नामावली व विषयनिहाय रिक्त पदांची माहिती भरणारे कोण आहेत? शिक्षणाधिकारी म्हणजे प्राथमिक शिक्षणाधिकारी. पोर्टलवर तपासणारे व जाहिरातीस मान्यता देणारे प्राधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी. अशा प्रकारे या ठिकाणी तक्ता दिलेला आहे. नंतर बघा, व्यवस्थापनाकडे एकापेक्षा जास्त माध्यमाच्या शाळा असल्यास बिंदू नामावलीची माध्यमनिहाय माहिती नोंद करावी. रिक्त पदांची मागणी नोंदवताना सन 2022-23च्या संच मान्यतेनुसार रिक्त असणाऱ्या पदांची नोंद करावी. तथापि सन 2023-24मध्ये शिक्षक पद कमी झाल्यास, भविष्यात कमी होण्याची शक्यता असल्यास अशा पदासाठी मागणी नोंदवू नये. बघा, रिक्त पदासाठी एखाद्या काही पदाबाबत माननीय न्यायालयात प्रकरणी प्रलंबित असल्यास अथवा अन्य उचित कारणाने अशी पदे भरणे शक्य नसल्यास सदर पदे वगळून बिंदू नामावलीतील आरक्षण व रिक्त विषयानुसार मागणी नोंदवावी. हे सर्व सूचना जिल्हा परिषद शाळा आणि ज्या खाजगी संस्था आहेत त्यांना या देण्यात आलेल्या आहेत. रिक्त पदाची मागणी करताना शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दिनांक 21/6/2023 मधील तरतुदीनुसार रिक्त पदांचा 80%च्या मर्यादेत मागणी नोंद करावी.
या ठिकाणी आपण पुढचं पाहूया. इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी, इयत्ता नववी ते दहावी, इयत्ता 11वी ते 12वी अध्यापक विद्यालय या गटातील रिक्त पदासाठी व्यवस्थापनास जाहिरात देता येईल. म्हणजे बघा, इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत जाहिरात यामध्ये देता येईल. अध्यापनाच्या विषयाची जाहिरात देताना शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय दिनांक हे बघा 7 फेब्रुवारी 2019, 25 फेब्रुवारी 2019, 12 जून 2019, 13 ऑक्टोबर 2023 व इतर अनुषंगिक तरतुदीनुसार कार्यवाही करावी. आता या ठिकाणी जाहिरात कशी द्यायची, कोणत्या विषयाची द्यायची या ठिकाणी सांगितलेलं आहे बघा. इयत्ता सहावी ते आठवी या गटातील भाषा, गणित विज्ञान, गणित विज्ञान, सामाजिक शास्त्र याप्रमाणे अध्यापनासाठी विषयाची मागणी करता येईल. बघा, मागणी कशी करायची, फक्त गणित विषय असेल, गणित विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास स्पष्ट गणित असा विषय निवडावा. फक्त विज्ञान या विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास विज्ञान असा स्पष्ट निवडावा. आणि गणित आणि विज्ञान हे दोन्ही विषय शिकवण्यासाठी एकच शिक्षक पाहिजे असल्यास गणित विज्ञान असा विषय त्यामध्ये टाकावा. आता नववी ते दहावी या गटातील भाषा विषय, गणित विज्ञान, गणित विज्ञान, सामाजिक शास्त्र, इतिहास, भूगोल, शारीरिक शिक्षण, संरक्षण शास्त्र या विषयासाठी मागणी करता येईल. फक्त गणित विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास गणित असा विषय निवडावा. फक्त विज्ञान विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास विज्ञान असा विषय निवडावा. गणित आणि विज्ञान हे दोन्ही विषय शिकवण्यासाठी एकच शिक्षक पाहिजे असल्यास गणित विज्ञान असा विषय निवडावा. या ठिकाणी सांगितलेले जाहिरातीमध्ये काय काय उल्लेख करायचा. इतिहास, भूगोल इत्यादी सामाजिक शास्त्रातील सर्व विषय शिकवण्यासाठी एकच शिक्षक पाहिजे असल्यास सामाजिक शास्त्र असा विषय निवडावा. म्हणजे बघा, सामाजिक शास्त्र हा विषय निवडला तर इतिहास, भूगोल याला शिकवणारे एकच शिक्षक यासाठी असणार आहेत. फक्त इतिहास विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास इतिहास असा विषय निवडावा. फक्त भूगोल विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास भूगोल विषय निवडावा. शारीरिक शिक्षण या विषयाचा पूर्णवेळ कार्यभार उपलब्ध होत असल्यास शारीरिक शिक्षण असा विषय निवडावा. इयत्ता 11वी ते 12वीच्या गटातील विषयासाठी उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाच्या संच मान्यतेनुसार मंजूर असलेल्या पदापैकी रिक्त असलेल्या पदांची मागणी नोंद करता येईल. शासनाने दिनांक 13 ऑक्टोबर 2023 मधील तरतुदीनुसार उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या अर्धवेळ व दोन विषयातील कार्यभारामुळे पूर्णवेळ मंजूर असलेली रिक्त पदे नोंद करता येतील. अध्यापक विद्यालयातील पूर्णवेळ मंजूर असलेल्या रिक्त पदांची मागणीची नोंद करता येईल.
जाहिरातीसाठी बिंदुनामावलीची माहिती भरल्यानंतर ती तपासून मान्य केल्यानंतरच विषयाचा गट व विषयाची माहिती नोंद करता येते व त्यानंतर विषयाची माहिती तपासून मान्य केल्यानंतरच जाहिरात जाहिरात तयार करता येईल. जाहिरात जनरेट होण्यासाठी बिंदू नामावली, विषय दोन्ही प्रकारची माहिती संबंधित सक्षम प्राधिकारी यांच्याकडून मान्य म्हणजे ॲप्रूव्ह करून घेणे आवश्यक आहे. म्हणजे बघा, याची जाहिरात देण्याच्या अगोदर म्हणजे बिंदू नामावली आणि विषय दोन्ही प्रकारची माहिती ॲप्रूव्ह होणे आवश्यक आहे. जाहिरात जनरेट करण्यासाठी सुविधा ही माहिती भरणाऱ्या प्राधिकारी यांच्या लॉग इन नंतर उपलब्ध आहे. पोर्टलवर जाहिरात जनरेट झाल्यानंतर शासनाने दिनांक 7 फेब्रुवारी 2019 मधील तरतुदीनुसार सदर जाहिरात वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करावी. बघा, व आपल्या वर्तमानपत्रामध्ये याची जाहिरात येणारच आहे. जाहिरात तयार करण्यासाठी पोर्टलवर गाईडलाईन्स इन्स्ट्रक्शन टॅब अंतर्गत फ्लो युजर मॅन्युअल उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यानुसार कार्यवाही करावी. अशा प्रकारचे आता या आपल्या प्रत्येक पेपरमध्ये जाहिरात येणार आहेत. पवित्र पोर्टल टप्पा क्रमांक 2 अंतर्गत शिक्षक भरती होणार आहे. त्या संदर्भात व्यवस्थापनाला या ठिकाणी सूचना दिलेल्या होत्या. आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.